राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कार्यालय सांगली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्र दिनाच्या 65व्या वर्धापन दिनानिमित्त प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी सभापती माननीय हरिदास पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचबरोबर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा यासाठी ज्या 107 आंदोलकांनी आपले बलिदान देऊन हौतात्म्य पत्करले, अशा हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी सभापती माननीय हरिदास पाटील यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त तसेच जागतिक कामगार दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. पुरोगामी प्रगत राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. पुरोगामित्वाचा हा वारसा जपत धर्मांध शक्तींना रोखण्यासाठी कटिबद्ध राहूया. सर्वधर्म समभाव हे सूत्र अंगीकारून महाराष्ट्राला नेहमीच प्रगतीपथावर ठेवण्याचा निर्धार यावेळी महाराष्ट्र दिनानिमित्त करण्यात आला. यावेळी शहर जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी सभापती माननीय हरिदास पाटील, उत्तम कांबळे, छाया जाधव, रज्जाक नाईक, महालिंग हेगडे, डॉक्टर शुभम जाधव, संदीप होनमाने, डॉक्टर सतीश नाईक, शीतल खाडे, अकबर शेख, गॅब्रियल तिवडे, फिरोज मुल्ला, सुमुख पाटील, दत्ता पाटील, संतोष शिंदे, बैजू बोडरे, इमानियल मद्रासी, घनश्याम थोरात, मयूर लोखंडे, हरी आवळे, आदर्श कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट या संस्थेच्या समोर आज कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन या निमित्तानं आम्ही ध्वजारोहण केलेलं आहे. खास करून महाराष्ट्रातील तमाम जनतेला, भारतातील तमाम जनतेला मी महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. आज जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्राची निर्मिती झालेली, महाराष्ट्रात एक वेगळं असलेलं नावाचा वाढदिवस, असं दोन्ही या ठिकाणी साठी आम्ही आज ध्वजारोहण केलेलं आहे. आणि याच्याबद्दल मी महाराष्ट्र दिनाबद्दल आणि कामगार दिनाबद्दल मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.